नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे मोशी, पुणे मांजरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया पुणे मांजरी बाजार समिती कांदा लोकल आवक आहे 69 क्विंटलची, कमीत कमी दर 1500, सर्वसाधारण 1700, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे तर पुणे पिंपरी बाजार समिती आवक फक्त 1 क्विंटलची आहे. आवक कमी असल्यामुळे कमीत कमी दर 1100, सर्वसाधारण 1100, तर जास्तीत जास्त 1100 रुपये क्विंटल. तर पुणे खडकी आवक 10 क्विंटलची, कांदा आहे लाल, कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण 1250, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे पुणे खडकीमध्ये 1500 रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडी, पुणे गुलटेकडीमध्ये आवक 9239 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 600, सर्वसाधारण 1100, तर जास्तीत जास्त दर इथे 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.